जी वॅगन सगळ्या सगळ्या बघा लाईनला लावून ठेवल्या आहे.
खरं पुरे.
गुड मॉर्निंग मित्रांनो, स्वागत आहे तुमचं माझ्या न्यू ब्लॉगमध्ये. कसे तुम्ही? मजेत ना? I hope तुम्ही मजेत असाल. माणसाने मजेतच राहावं, कुठल्याही प्रकारचं टेन्शन न घेता जगावं. तर चला आजचा ब्लॉगची करतो इथून स्टार्ट. चाललोय मंदिरात. ओमची चालू आहे आंघोळ. ओम म्हणतो मला पण यायचं आहे, त्यामुळे मी त्याच्यासाठी थांबलोय. तर बघू किती वेळ लावतोय आंघोळीला, कारण की मला माहिती आहे दहा मिनिटात आंघोळ होते. दहाही मिनटं लागत नाही, दोन तीन मिनटं लागतात आणि आंघोळ होते. तर येईल आता, मग जाऊ मी दोघं जण मंदिरात मस्त. आज गुरुवार आहे आणि गुरुवारी महादेव मंदिरात गर्दी पण असते, तरी पण झाले शाळेत गेला नाही रे.
पाच दिवस.
पाच दिवसापासून गावाला गेलेला होता बघा हा, आज चाललाय शाळेत. म्हणजे बघा याला शाळेची किती गरज आहे.
शाळेत कॉलेज.
कॉलेज झाला का? कॉलेज झालाय हा. मला माहीतच नाही हा कॉलेज जातो म्हणून. पाच दिवसानंतर आज कॉलेज जातोय, म्हणजे बघा किती काळजीचा माणूस आहे ना. काय बघा बघा मच्छर मारणार लागले. आपण ओमची ओमची तयारी लगेच दोन मिनिटात होते बघा. झाला तयार, बघू बघा आंघोळ बिंघोळ करून एकदम रेडी. दोन मिनिटात आंघोळ झाली आणि आम्ही चाललो आता मंदिरात. चला मंदिरात दर्शन घ्यायला. झालं दर्शन.
नाही.
आज बनवली मस्त बटाट्याची भाजी, टमाट्याची भाजी आहे आणि चपाती.
टमाट्याची भाजी.
पण आज माझा उपवास आहे, त्यामुळे मी काही जेवणार नाही.
बाबू नाश्ता करतोय, तू रेडी होय तोपर्यंत बॅग घालून तिकडे ये.
हां हां अजून कुठं म्हणा, आता तर साडेदहा वाजलेत.
साडे दहाला आहे.
साडेदहाला नाही स्कूल?
हा.
अरे साडेबाराला असते.
नाही,
डब तू डब्बा मी बघ हे मस्त, बॉटल वॉटर बॉटल भर मस्त.
विचारून नाही
हा
पप्पा, मला न्यू बॉटल पाहिजे लास्ट.
न्यू बॉटल कशाला रे अजून? आपण घरून जाऊन आलो ना की मग घेऊन देईल तुला. हं?
मग आता पाहिजे.
सरांना विचारून येशील का उद्या?
काय?
हा इकडे बघ, सरांना विचार की सर मला गावाला जायचंय, जाऊ का म्हणा दोन दिवस.
काय? काय? नाही नाही
मग इथं कोण राहील तुझ्या बरोबर? हा
ते ना
कोण?
मॅडम.
हा ते सांभाळतील का तुला? तुझे नखरे करून उचलेल का एवढे?
मी मी खिलौने ना मी ठेवणार त्यांच्याकडं, मग मी तिकडेच ठेवणार.
हा हा हो का? तुझं लय भारी रे.
काय म्हणतोय असं?
तो काय म्हणतो माहिती आहे का, मी इथंच राहील बोलतो, मी येणार नाही बोलतो गावाला.
हा, दोनच दिवस बेटा फक्त.
काय बोलतो?
इथंच राह.
इथंच राहू, जाऊ जायचं नाही, याला इथंच राहू दे. राहा मॅडमकडे. हा, काय खाशील तिथं? आमचा ओम काही यायचं म्हणत नाही गावाकडे, त्याला इथंच राहायचं म्हणतोय, तर मग याला इथंच सोडू. आता याच्या मनाप्रमाणे काय इथंच राहायचं ना, हा इथंच राहायचं म्हणतो. त्यामुळे आता मी आम्ही आमच्या आमची तेजू, मी, मग आई आप्पा जाणार, राजाने हा इथंच राहणार, म्हणजे यांना दोघांना इथंच राहू द्यायचं, बरोबर ना?
नाही, आई बाबांना नाही, मी एकटाच राहणार.
हा हा ना, मग आई बाबा माझ्या बरोबर राहतील, तू एकटा राहा तिथं.
मी त्यांच्यासोबत राहणार.
हा राहा ना त्याच्या इथं. मग काय म्हणतो माहिती आहे का, घरी यायचं नाही म्हणतो, इथेच राहीन बोलतो त्या मॅडमच्या इथे.
हा, कुठे येत नाही तुला आले नाही हो.
नाही
मग आता मथुराले कस काय जासाल मग तुम्ही?
काय तेच ना,
का रे मथुराला जाणार तू?
राज राजा आणि याला ठेवू दे.
हा.
रस्त्याला सोडेल का शाळेत जाईल?
त्याच्या बापाचा जीव निघून जाईल.
नाही, मी एक काम करणार, ते नाही का ते बाबूचे पप्पा त्यांच्यासोबत जाणार.
हा काय
अर्धा किल्ला. अरे मोठ्या पप्पाने सगळं आणले किती
काय पाहिजे तुला?
काय धंदे या पोराचे.
मग आता
बॉटल आता नाही, त्या बाबूच आहे का बॉटल?
आता ही बॉटल चांगली नाही का
नाही.
आता शाळा सुरू झाली, याचे नाटकं सुरू झाले आता.
दादाची?
बॉटल पाहिजे, हे पाहिजे, ते पाहिजे, हे दरवर्षाचं नाटक आहे का?
मला स्कूल ते मोठी मोठी ते गोष्टच ना माझ्या करून भरलेले असते तो.
तुला चांगल्या चांगल्या बॉटल घेऊन दिल्या मी, तेव्हा काय गेल्यात सगळ्या तोडून टाकल्यात.
आता महाराज मम्मी बी ओमासाठी बी स्वस्त बाप आणले म्हणे.
नाही माणसं ना बाजार.
मागाचे आणले म्हणे, बरं बरं
नाही.
आणले म्हणे.
लई चारशे वीस जोडा आहे तो, ते काय तिथं समजू नको.
मन बरं आई बापाची पुण्य आई माळकरी झालो बाई, अशी माळ हातात देऊन मग जाऊ दे मग
ठेवी कशा करत असतो. आणि बेटा सटकला ना,
सडक मी ना सडक
करा आता.
डिक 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 डिक
वंदे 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 परशे.
हाय शपथ, लय डेंजर काम आहे का.
चिपका तिथं बहुत दूर.
तेजू बाजूला होऊन जा बरं का, त्या अंगावर बिंगावर पडेल तो.
आई पाडलं.
मित्रांनो, एवढा जोरात पाऊस चालू आहे ना, विचारू नका. बघा सगळं सगळं कसं व्हायला लागलं इथं. म्हणजे पावसाने तो खूप जोर धरलाय आता. मला तर वाटत की थांबेल म्हणून, कारण की कंटिन्यू सकाळपासून चालू आहे. तर मला वाटतं नऊ वाजेपासून पावसाची सुरुवात झाली आहे आणि अजूनही पडतोय, कारण की पाऊस असल्यामुळे कुठं बाहेर जाता येत नाही. गेला नाही का रे?
मला
पाऊस चालू होता.
पाऊस
पाऊस चालू होता, मग पाऊस गेला ना आता.
चल मग आता
आज सोडून येऊ का?
नाही.
का रे?
एक वाजता
सुटलीच क्लास.
क्लास काय ती शाळा आहे.
शाळा सुटली.
हा अजून सुट्टी नाही, संध्याकाळी सुट्टी.
हा ते बटन होतं आई.
पण पाहिलं तरी मग मी म्हणलं ओम्याचं बोट बीट चमटीन म्हणलं तर तू पाच बिनी बटन कुठे गड्या का काय गड्या बोट चमटीन रे भाऊ. वरे कर छत्री, लय भारी छत्री रे बापा. पाय किती जाडा काढ्या मजबूत आहे त्याच्या
सुसू लागल्या ना.
छत्रीचा. ओम्याचा एक छत्रीचा फोटो काढ ओमा.
हे बघा मित्रांनो, आमच्या ओमनी कसे बुट घासायला घेतले. तिला पाणी आणायला लावतोय तुझ्यात, आजीला पाणी आणायला लावतोय.
तुमचं टॉय कलेक्शन आहे, तुम्ही बघू शकता की त्याच्यात किती गाड्या आहेत अशा.
धर रुमाल घे बस बस त्याच्या बेडवर बस ना.
हा, त्याने सगळ्या सगळ्या अशा लाईनने ठेवल्यात आज. बघू त्याचं काय काय तर बघा,
बस आता मांडी मारून बस.
ही बघा, हम्म, ही कलरवाली गाडी, ही रिमोटवाली गाडी, ही मॉस्टर, ही पण मॉस्टर आहे. त्यानंतर हा जे सी बी, बॉब एरोप्लेन पण आहे. हा ट्रॅक्टर
ट्रॅक्टर हाताने चालतो.
हाताने चालतंय का ट्रॅक्टर? आई शपथ, ही कोणती आहे?
ही जी वॅगन सगळे जी वॅगन
जी वॅगन सगळ्या सगळ्या बघा लाईनला लावून ठेवल्या आहे.
मोठ्या मोठ्या
कराफूर आहे,
हा,
नाही मोठ्या मोठ्या कशा गाड्या,
कराफूर आहे.
एक दोन तीन बॉल भांडी खेळण्यासाठी.
मोठ्या मोठ्या
आणि त्याच्या खाली काय ते आहे
काय त्याच्या खाली बघा, काय त्याच्या खाली.
सिगरेट चीज लपवली मी.
हा
सिगरेट चीज
हा, याच्या सिक्रेट की आहेत त्या सगळ्या. अं, आणखी काय आहे? हा बघा गल्ला पण त्याचा.
गल्ला बी आहे पैशाचा.
ए
जी वॅगनर घेऊ काय मी?
हाय का?
हे बघा गाडी म्हणजे गाड्या.
पैसे द्या, एक रुपया द्या.
हा
अजून ते राहू.
बघणार रिमोट पण आहे त्याजवळ, हे दुसरं रिमोट म्हणजे त्याच्या
हे कशाचं रिमोट आहे माहिती या गाडीचं? खराब खराब आहे. अरे बघा
बघा ओम जो सगळ्याच प्रकारच्या गाड्या आहेत.
ए बघ, अजून एक आहे.
कोणती आहे?
दोन आहे, दोन दोन आहे.
हम्म मला तर सगळ्यात जास्त आवडली ती व्हाईट कार जी वॅगन आहे बघा.
जी वॅगन व्हाईट.
काय ते आता या पिशवीत होम बॉयला आई बसवला रो बाव.
बस बेटा बेबी.
अरे
दोनशे रुपये किलो पार्सल.
आ दोनशे रुपये किलो आहे का? फाटून जाईल रे राजा. आईकडे घेऊन जा, आईकडे चल, आईकडे घेऊन जा. बघा राजने कसं त्याला पिशवीत घातलंय आणि घेऊन चाललाय आईकडे.
खालगुंडी कर, खालगुंडी कर, खालगुंडी.
अरे बा,
आहे हे घे पार्सल आलं. ओ मम्मी ये बाय पार्सल.
कपडे भरायचे म्हणते पिशवीत. उपवास आणि उपवास सोडताय आता मी. वाजले संध्याकाळचे सात. बघा आज बनवले आईने पुरी आणि बटाट्याची भाजी. तर चला करतो जेवण.
ओ पिझ्झा बनवला तू?
नाही,
तो काय पाठी
मी नाही बनवला मॅडम.
नको तू बनवला. आज तू रिकामी काम करू नको.
ऐक पकड.
शुभ संध्याकाळ मित्रांनो, कसे आहेत तुम्ही? मजेत ना? I hope तुम्ही मजेत असाल. चला आजचा ब्लॉग करतो इथं एंड. पुन्हा भेटू नवीन ब्लॉग घेऊन. तोपर्यंत तुम्ही ब्लॉग बघा, आवडल्यास लाईक करा, कमेंट करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. तर चला बाय.
एवढी पार्सल घुसून गेली ती.